नमस्कार, आज आपण एकदम झटपट फक्त 5 मिनिटांमध्येच तयार होणारे, खाता खाता पिता येणारे, पिता पिता खाता येणारे असे हे मोहब्बत का सरबत कसे बनवायचे हे पाहणार आहोत. यासाठी कुठल्याच इसेन्सचा किंवा कलरचा वापर न करता ताज्या फळापासून आपण हे सरबत बनवणार आहोत. घरीच अवेलेबल असणाऱ्या साहित्यांमध्ये हे सरबत तयार होते. चला तर मग थंडगार गारेगार असे हे सरबत कसे बनवले आहे ते पाहूयात. मोहब्बत का सरबत बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे एक टरबूज. टरबूज घेत असताना शक्यतो परिपक्व असे घ्यावे, म्हणजे परिपक्व झालेले टरबूज आतून लाल बुंद असे निघते. आणि टरबूज घेत असताना शक्यतो ते नैसर्गिकरित्या पिकलेले असावे. तर हे टरबूज ओळखायचे कसे, तर त्याचे देठ आपोआप सुकलेले असते. यासोबतच या टरबूजाला थोडासा पिवळसर असा डाग असतो. असे टरबूज चांगले परिपक्व व नैसर्गिकरित्या पिकलेले असते. आता आपण या टरबूजाचे तुकडे करून घेऊयात. टरबूज कापून घेत असताना शक्यतो आडवे न कापता अशा प्रकारे उभे कट करून घ्या. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपले टरबूज एकदम छान लाल बुंद असे निघले आहे. या टरबूजाचे सुद्धा 2 तुकडे करून घेऊयात, म्हणजे आपल्याला टरबूज कट करण्यासाठी चांगले सोपे जाते. आता या टरबूजामधल्या बिया बाजूला काढून घेऊयात. जरी अशा बिया बाजूला निघल्या नाही तरी सुद्धा आपण नंतर याच्या बिया काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे उभे आणि आडवे याला मार्किंग करून घ्यायचे आहे किंवा कट करून घ्यायचे आहे, म्हणजे या टरबूजाच्या एकदम बारीक बारीक फोडी तयार होतात. अशा प्रकारे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फक्त याला कट करून घ्या. एकदम छान असे याचे तुकडे पडले जातात. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपल्या टरबूजाचे किती छान तुकडे पडत आहेत. हे टरबूज कापत असताना सावकाश कापून घ्या, कारण टरबूजामध्ये फक्त पाणी असते. पाण्यामुळे बतई सटकते आणि बतई सुद्धा हातावर येऊ शकते. त्यासाठी टरबूज कापून घेत असताना सावकाश कापून घ्या. असे लाल बुंद टरबूज असले म्हणजे सरबताचा रंग सुद्धा एकदम छान लालसर असा येतो. आणि यासोबतच लाल बुंद टरबूज जास्त गोड सुद्धा असते. तर अशाच प्रकारे दुसऱ्या सुद्धा फोडींचे तुकडे करून घेऊयात. आणि ज्या काही टरबूजाच्या बिया निघलेल्या आहेत त्या अशा प्रकारे चांगल्या वेचून घेऊयात. ही सुद्धा बिया काढण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तर इथे मी सगळ्याच बिया चांगल्या वेचून घेतल्या आहेत. आता तयार झालेल्या टरबूजाच्या फोडी अर्ध्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि याला मिक्सरला बारीक असे फिरवून घेणार आहोत. अशा टरबूजाच्या अर्ध्या बिया मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे आपल्या सरबताचा रंग एकदम छान गुलाबीसर असा येईल. आता या टरबूजाला अगदी 1 मिनिट मिक्सरला फिरवून घेणार आहोत. यापेक्षा खूप जास्त वेळ फिरवून घेण्याची आवश्यकता नाही. आणि यामधले अर्धे टरबूज बाजूला ठेवणार आहोत.
आता या टरबूजाला छान मिक्सरला फिरवून घेतले आहे आणि या टरबूजाचे मिश्रण एकसारखे एकजीव असे झाले आहे आणि याला कलरसुद्धा पहा किती छान असा आला आहे. आता यामध्ये बाकीचे काही साहित्य घालूयात. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेतले आहे. सुरुवातीलाच या दुधाला मी चांगले तापवून फ्रीजमध्ये 1 तासांसाठी थंड करून घेतले आहे. यासाठी दूध घेत असताना शक्यतो चांगले थंडगार असेच असावे. हे सरबत शरीराला थंडावा देणारे आहे, त्यासाठी इथे मी घेतलेले आहे 3 मोठे चमचे रूह अफजा किंवा रोज सिरप. हे सिरप कुठल्याही केक शॉपमध्ये इझिली मिळते. यासोबतच अर्धी वाटी पिठी साखर घालणार आहोत. साखरेचे प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घालू शकतात. यानंतर 2 चमचे सब्जाचे बी फक्त 5 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत घातले होते. सब्जा पाण्यामध्ये भिजत घातल्यानंतर दुप्पट ते तिप्पट होतो. उन्हाळ्यामध्ये सब्जाचे सेवन केल्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते, त्याचबरोबर शरीराला थंडावा देणारे असे हे सब्जाचे बी आहे. यासोबतच थोडेसे आईस क्यूब घालूयात, म्हणजे आपले सरबत थंडगार गारीगार असे लागेल. आता हे सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून घेऊयात, म्हणजे सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळल्या जातील. सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळल्या गेले की जे आपण शिल्लक राहिलेले टरबूजाचे तुकडे होते ते घालूयात. हे सरबताचे तुकडे थोडेसे ग्लासमध्ये आणि थोडेसे असे सरबतामध्ये घालणार आहोत. आहे ना खाता खाता पिता येणारे आणि पिता पिता खाता येणारे असे हे सरबत. तर इथे आपले एकदम मस्त असे सरबत तयार झाले आहे. तर इथे बघा आपल्या सरबताचा रंगसुद्धा किती छान असा आला आहे. जर तुम्हाला एकदम छान शरीराला थंडावा देणारे कैरीचे पन्हे पाहायचे असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती तुम्ही पाहू शकतात. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आहे ना एकदम साधी सोपी आणि घरीच अवेलेबल असणाऱ्या साहित्यांमध्ये ही रेसिपी. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.